नमस्कार, welcome to mayudhikarecipes. मित्रांनो, आजच्या या भागामध्ये तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथं आपण कुकरला डाळ शिजवण्यासाठी पाणी लावत आहोत आणि इकडे बटाटे शिजायला घालत आहोत बरं का. बटाटे शिजताना त्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालायचं आहे आणि इकडे आपण 50 ग्रॅम तुरीची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर ती आपण कुकरला शिजायला घालत आहोत बरं का. कुकरला शिजवताना आधी आपण कुकर बंद करण्यापूर्वी त्याच्यावरचा फेस काढून घ्यायचा आहे. डाळ हलकीशी शिजली, उकडायला लागली की तिला त्याच्यावरती फेस येतो, तो आपण काढून घेणार आहोत. त्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकलेली आहे, थोडंसं तेल घातलेलं आहे खाण्याचं आणि 2 चिमटी आपण हिंगसुद्धा घातलं आहे बरं का. हे सगळं चालू असताना मी तुम्हाला आज सांगणार आहे, आज आपण विशिष्ट गोष्टीसाठी इथे आपण हा व्हिडिओ प्रपंच केलेला आहे. यामध्ये नागपंचमी आणि नागदिवाळीसाठी काय पथ्य आपण पाळतो बरं स्वयंपाकघरामध्ये, याच्यावरती आपण थोडासा ओवापोह करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याआधी आपण इथं मिक्सिंग बाउलमध्ये गव्हाची कणिक आपण मळून घेतली बरं. इथे साधारणपणे आपण पाव किलो गव्हाचं पीठ घेऊन त्यामध्ये थोडं चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि घट्टसर थोडं थोडं पाणी घालून आपण अशा पद्धतीने त्याची घट्टसर असा डो तयार करून घेतला आहे. इकडे आपण शिजलेल्या बटाट्यांना अशा पद्धतीने सराट्याच्या मदतीने तुकडे करून घेत आहोत बरं का मित्रांनो. सराटा जरी तुम्हाला वापरायचा नसेल तर तुम्ही हाताच्या साहाय्याने त्याला कुस्करून घेऊ शकतात. इथे आपण आदल्या दिवशी ही प्रक्रिया केलेली आहे बरं का. मिक्सरच्या भांड्याला काही लसणाच्या पाकळ्या घातल्या आहेत, त्यामध्ये थोडेसे स्वच्छ आपण साल काढून घेतलेले भाजलेले शेंगदाणे घालून आपण अशा पद्धतीने मिक्स अशी भरड तयार करून घेतलेली आहे. इथे एका जाडबुडाच्या पॅनमध्ये आपण थोडंसं तेल घातलं, त्यामध्ये जिरं तडतडलं आहे, त्यात मोहरी तडतडली आहे आणि काही कढीपत्त्याची पानं घातली आहेत बरं का. आणि आधीच आपण हा तयार करून घेतलेला शेंगदाणे आणि लसणाचा वाटा जो आहे, वाटण जे आहे ते यामध्ये घालायचं आहे आणि त्या मस्तपैकी फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये उकडलेले बटाटे आपण घालत आहोत आणि उकडलेले बटाटे व्यवस्थित त्यामध्ये आपण परतून घ्यायचे आहे बरं का मित्रांनो. हलकंसं खरपूस ते परतून झाले की त्यामध्ये आपण इथे पाव चमचा इथे हळद घातली आहे.
इथे
त्यानंतर 1.5 ते 2 चमचे आपण लाल तिखट घालायचं आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर पाव चमचा आपण गरम मसाला घालायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे सगळं व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे बरं का मित्रांनो. तुम्ही बघू शकतात उकडलेल्या बटाट्यांवरती आपण हे सगळं मसाले घातलेत आणि याला मस्त छान मिक्स करून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता ते खरपूस असं सगळं व्यवस्थित खमंग असं परतून झालेलं आहे बरं का. त्यामध्ये आता आपण थोडंसं पाणी घालायचं आहे. साधारणपणे अर्धा ग्लास इतकं आपण पाणी घातलेलं आहे आणि याला मस्तपैकी गदकू द्यायचं आहे बरं का. मंद आचेवरती आपण याला शिजवायचं आहे.
तसं तर म्हणजे
ऑलरेडी बटाटा आपण त्यामध्ये शिजलेला घातला आहे. आपण त्यात घातलेले मसाले हलकेसे ब्लेंड झाले, तुम्ही बघू शकता त्याला हलकंसं तेल सुटल्यासारखं झालं आहे. आपण त्यामध्ये हिरवागार कोथिंबीर घालायचं आहे आणि ते हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आपण ही मस्तपैकी शेंगदाण्याचं कूट घातलेली बटाट्याची भाजी तयार करून घेतलेली आहे बरं का मित्रांनो. आणि आपण हे नागदिवाळीसाठी ही रेसिपी तयार करत आहोत. मी तुम्हाला पुढे याबद्दल काही काही समज किंवा काही श्रद्धा ज्या पद्धतीने आपण फॉलो करतो ते तुम्हाला मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. इथे आपण आता मळून घेतलेली जी कणिक आहे त्याचे छोटे छोटे उंडे तयार करून घ्यायचे आहेत बरं का. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण हातावरती त्याचे छोटे छोटे उंडे तयार करायचे आहेत आणि एक एक उंडा घेऊन आपण त्याच्या छोट्या छोट्या चानक्या लाटून घ्यायच्या आहेत बरं का. म्हणजे साधारणपणे मध्यम आकाराची पोळी लाटतो आपण त्या पद्धतीने आपण पोळीची थिकनेस असलेली अशी ही चानकी लाटून घ्यायची आहे किंवा अशा पद्धतीने हे शीट आपण तयार करून घ्यायचं आहे.
एक एक शीट आपण इथे अशा पद्धतीने लाटून घेत आहोत आणि ते एकावर एक ठेवताना त्यामध्ये थोडंसं पीठ आपण भुरकवायचं आहे, म्हणजे ते एकमेकांना चिटकणार नाही. अशा पद्धतीने आपण सगळ्या उंड्यांच्या ह्या पोळ्या लाटून घेतल्या आहेत. आता एक पोळी आपण हातामध्ये घेऊन पोळपाटावर अशा पद्धतीने एका बाजूने आपण तिला थोडंसं तेल अप्लाय करायचं आहे आणि तिला अशा पद्धतीने ज्या पद्धतीने तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे अशा पद्धतीने आपण तिला फोल्ड करायला सुरुवात करायची आहे. घडी मागे पुढे करत करत स्क्रीनवरती तुम्ही ज्या पद्धतीने बघत आहात त्या पद्धतीने अशी घडी करत करत त्याची एक पट्टी आपण तयार करणार आहोत. एकावर एक अशी घड्यांची पट्टी तयार करत आहोत. अजूनही तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला आधी सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक जरूर करा आणि तुमच्या मित्राप्तेशामध्ये शेअरसुद्धा जरूर करा बरं का. आता आपण अशा पद्धतीने ही पट्टीची एक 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 स्ट्रीप तयार करून घेतली आहे आणि स्क्रीनवर ज्या पद्धतीने तुम्हाला दिसतंय त्या पद्धतीने तिला आपण असं रोल करणार आहोत बरं का. तिला अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे हलक्या हाताने आणि तुम्ही बघू शकता त्याचे आपल्याला इतके लेयर्स आताच दिसत आहेत आणि शेवटचं जे टोक आहे ते त्याला चिटकवायचं आहे जेणेकरून ते उलगडणार नाही किंवा उघडणार नाही. अशा पद्धतीने आपण ही एक छोटीशी अशा पद्धतीने बट्टी तयार करून घेतली बरं का मित्रांनो. घडीची बट्टी तुम्ही अशा पद्धतीने तयार करा. आपण एक एक सगळ्या उंड्यांची एक एक अशी बट्टी आपण तयार करून ऑलरेडी प्रिपेअर करून ठेवणार आहोत.
साधारणपणे
4 जणांना व्यवस्थित पुरतील इतक्या बट्ट्या आपण साधारणपणे या पाव किलो गव्हाच्या पिठापासून तयार करणार आहोत बरं का. तुम्ही बघू शकतात आपण एका प्लेटमध्ये संपूर्ण बट्ट्या प्रिपेअर करून घेतलेल्या आहेत.
अतिशय
युनिक आणि मजेदार अशी ही रेसिपी आहे बरं का. तुम्ही बघू शकतात आपण हे संपूर्ण बट्ट्या प्रिपेअर करून घेतलेल्या आहेत. आता आपण कुकरला जी डाळ शिजवून घेतलेली आहे ती आपण उघडून घेतलेली आहे. कुकर हलकासा आपला थंड झालेला आहे. तुम्ही बघू शकतात आपली वरणासाठी लावलेली डाळ शिजलेली आहे. त्यामध्ये आता आपण तांब्या दीड तांब्या पाणी घालायचं आहे आणि तुम्ही बघू शकतात ह्या मस्तपैकी त्याला आपण पुन्हा गरम करायला ठेवत आहोत. त्याला आपण लोणवण्याची सुद्धा गरज पडली नाही, इतक्या व्यवस्थित ती डाळ आपली कुकरमध्ये शिजलेली आहे. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे आणि याला गरम करायला ठेवायचं आहे. हलकंसं त्याला उकळी आली की त्यामध्ये आपण एक एक करून अशा ह्या सगळ्या बट्ट्या सोडायच्या आहेत बरं का मित्रांनो. आपण ह्या सोडलेल्या बट्ट्या सगळ्या तळाशी जाऊन बसतात सुरुवातीला आणि जशा जशा त्या शिजायला लागतील तशा तशा त्या बट्ट्या वरती फ्लोट करायला लागतील, वरणावरती तरंगायला लागतील.
ही संपूर्ण
पूर्ण कृती आपण मध्यम आचेवरती करत आहोत. आता आपण नागपंचमी किंवा नागदिवाळी संदर्भात थोडंसं बोलण्याचा प्रयत्न करूया. पुरातन काळापासनं नागपंचमी हा किंवा नागदिवाळी हा सर्प संरक्षणाचा उत्सव म्हणून साजरा केला जातो बरं का. त्या काळामध्ये साधारणपणे शेतात सुरी, कोयता, धारदार साधनं वापरल्याने सापांना काही इजा होऊ शकते, जखम होऊ शकते अशा समज किंवा अशी धारणा होती. आग, धूर, तवे यांच्या उष्णतेने सापांना असह्यतासुद्धा होऊ शकते अशा पद्धतीचा समज होता. म्हणून त्या दिवशी ही कामं टाळली पाहिजे अशी चाल पडली आणि त्याची परंपरा झाली बरं का. त्यामुळे आपण ह्या सगळ्या गोष्टी पाळत आलो आहोत.
संपूर्ण
धारणेचा आणि परंपरेचा निष्कर्ष म्हणजे एक तर नागदेवतेचा सन्मान, दुसरी म्हणजे हिंसा व धारदार वस्तूंचा त्या दिवसांपुरता त्याग, त्यानंतर घरातील पवित्रता व शांतता वृद्धिंगत होते बरं का. कारण साधा एकदम सात्विक आणि साधा आहार आपण त्या दिवशी घेणार असतो. लोखंड अपशकून मानण्याची पारंपरिक श्रद्धा यातून दिसते बरं का.
कारण की त्यातनं सापांना किंवा त्याच्यासारख्या जीवांना, सरीसृपांना काही त्रास होऊ नये असं त्यातला एक निष्कर्ष आहे. आणि सर्प संरक्षणाशी संबंधित ही जुनी प्रथा आहे. ही सर्व कारणे मिळून नियम आजही परंपरा टिकून आहेत.
चला आता
आजच्या दोन्ही रेसिपी आपण सर्व करून घेऊयात. माझ्या ज्ञानाप्रमाणे, माझ्या वाचनाप्रमाणे मी तुमच्यासोबत माझा सगळा अनुभव हा शेअर केलेला आहे. या संदर्भात तुम्हाला आणखीन अधिकची काही माहिती असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा. माझ्या ज्ञानात वृद्धी होईल, मला त्याचा खूप आनंद होईल. तुम्ही बघू शकतात आता आपण एका ताटामध्ये ह्या मस्तपैकी वरणामध्ये शिजवलेल्या बट्ट्या घालत आहोत बरं का. तुम्ही त्यामध्ये मस्तपैकी साजूक तूप वरतून घालायचं आहे आणि आपण ही बनवून घेतलेली भाजी आणि एक गुळाचा खडा, अतिशय मजेदार आणि अत्यंत सात्विक असा हा बेत आहे बरं का. नागदिवाळीला किंवा नागपंचमीला तुम्ही हे आवर्जून करा. तुम्ही बघू शकतात अगदी मस्तपैकी अशा सॉफ्ट आपण ह्या बट्ट्या तयार करून घेतलेल्या आहेत. अगदी चमच्याच्या साहाय्याने किंवा तुम्ही हाताने सुद्धा त्याचा मस्तपैकी आस्वाद घेऊ शकतात. गरमागरम बट्टी, त्यावरती वरण आणि मस्तपैकी साजूक तुपाची धार. मला वाटतं तुम्हाला हा बेत नक्की आवडेल, नक्की ट्राय करून बघा. भेटूया पुढील भागात अशाच माहितीपूर्ण, मनोरंजक आणि इनोव्हेटिव्ह रेसिपीज. तोपर्यंत बघत राहा mayudhikarecipes. Thank you for watching. Good bye, take care.